सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहोत S K nine Yeola news. Yeola तालुका व शहरात परिसरामध्ये धार्मिक सण उत्सवाला मांस विक्री बंद ठेवा अशी जैन धर्मियांनी मागणी केली आहे. येवला शहरात व परिसरामध्ये चिकन, मटन, मासे विक्री बंद ठेवा या मागणीचं निवेदन जैन धर्मियांकडून करण्यात आलं असून येवला महानगरपालिका मुख्याधिकारी किरण देशमुख यांना निवेदन देण्यात आलंय. तसेच तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार पंकजा मगर, येवला शहर पोलीस स्टेशन यांना देखील निवेदन देण्यात आलंय. या प्रसंगी ओसवाल जैन समाज अध्यक्ष विजय कुमार श्रीश्रीमाळ, उपाध्यक्ष सतीश समदडिया, रमेश भं राजेश भंडारी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष समीर समदडिया, भारतीय जैन संघटनेचे माजी अध्यक्ष अरुण सोनी, दिनेश बाफना, जीवन चंडालिया, रवींद्र बाफना, निलेश श्रीश्रीमाळ, हर्षल छाजेड, विजय संचेती, समाज बांधव व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण: बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.